ओंबट स्वाहा हा डायलॉग तुम्ही नक्कीच ऐकला असणार. नव्वदच्या दशकात तात्या विंचूनं थरार निर्माण केला होता. सोजा बेटा सोजा, नहीं तो तात्या बिच्चू आएगा असं छोट्या मुलांना धाक देण्यासाठी पालक हा डायलॉग म्हणत असत. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे या बोलक्या बाहुल्याच्या मागे आवाज कुठल्या व्यक्तीचा होता? या प्रश्नाचं उत्तर आता मी तुम्हाला देणार. नमस्कार मित्रांनो, मी कोमल वावरकर, तुम्ही पाहत आहात E T V Bharat shorts. Ramdas Padhye या नावाशी तुम्ही परिचित असालच. ते बोलक्या बाहुल्याचे खेळ करून लोकांचे मनोरंजन करतात. त्यांचे अनेक शो परदेशात देखील होतात. रामदास पाध्ये यांना खरी प्रसिद्धी तात्या विंचू आणि अर्धवटराव या बाहुल्यांमुळे मिळाली. आज या दोन बाहुल्यांमुळेच त्यांचं जीवन बदललं. तात्या विंचू या बोलक्या बाहुल्याला झपाटलेल्या चित्रपटामध्ये त्यांनी आवाज दिला, यामुळेच त्यांना प्रसिद्धी मिळाली. झपाटलेल्या चित्रपटातील या बोलक्या बाहुल्याचे डायलॉग इतके पॉवरफुल होते की त्यानं या चित्रपटाला दमदार बनवलं. या चित्रपटात महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मुख्य भूमिकेत काम केलं होतं आणि दिलीप प्रभावळकर यांनी तात्या विंचू नावाच्या गुंडाची भूमिका केली होती, ज्यांचा आत्मा एका बोलक्या बाहुल्यात कैद होता. या आत्म्याला एक शरीर हवं होतं, यामुळेच तो लक्ष्याच्या मागे लागला. यानंतर चित्रपटात काय धमाल होते यासाठी तुम्ही झपाटलेला चित्रपट नक्की पहा. अशा स्टोरी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा E T V Bharat shorts.